रा रा रू रा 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 रू.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ कशाचा आहे तर. आणि C-सेक्शन झाल्यामुळं 5 दिवसानंतर आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालेला आहे. आणि पाहू शकताय काजल पण आमच्यासोबत आहे. ती कॉलेजला गेली आणि तिचं कॉलेज दुपारून सुटलं, त्यानंतर ती हॉस्पिटलमध्ये आली आणि आता ती पण आमच्यासोबतच आहे. घरी जात होतो आम्ही. तर घरी पायल सुमडे आहेत, त्यांनी फोन करून सांगत होतात छोटंसं डेकोरेशन केले म्हणून, बघूया काय आहे तर. तर फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत, पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर पप्पा बॅग वगैरे काढत आहेत गाडीमधले आणि आईजवळ बाळ आहे, पाहू शकताय. स्लीपिंग बॅगमध्ये मस्त झोपवलेलं आहे बाळ. आणि मी आता उतरत आहे सावकाश. कानाला बांधलं होतं ते, हे ऊन पडलं होतं म्हणून मी स्वेटर काय घातलं नाही. येत्या वेळी साडी घातली, टॉप पण नेला होता मी फिडिंगचा, पण राहू द्या म्हणलं. आई म्हणली साडी घाल, आणि हे ब्लाऊज जरा ढिलं होतं म्हणून हे घातलं. आणि ही साडी मला नेसवली होती माझी चुलत सासून, म्हणजे बेडवरच. तर अशा साड्या मला तिथंच खूप साऱ्या आलेल्या आहेत. तर मग येत्या वेळी साडी लिहिली, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि थोडंसं शूट वगैरे चालू होतं, त्यामुळे मी काना कापूस पण घातलेला नाही. नंतर थोड्या वेळासाठी स्कार्फ काढलेला आहे, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आता छान असं घरी आलेलो आहोत आणि खूप भारी वाटत आहे घरी येऊन. फायनली माझं बाळ पहिल्यांदा तिच्या <laughs> आजी आजीच्या घरी आलेलं आहे आणि छान असं मस्त छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. पायलनं सुमड्यानं वगैरे त्यांचं ह्याचं त्या डेकोरेशनचं क्रेडिट त्यांनाच जाते. तर तुम्हाला दाखवते काय केलेलं आहे, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आईनं आल्याबरोबर कुडका उतरून टाकलेला आहे आणि थोड्या वेळ मी बसले. डेकोरेशन यांनी केलेलं आहे, तुम्हाला दाखवते कसं केलेलं आहे. ते फुलं वगैरे गुलाबाचे, झेंडूचे मिक्स करून welcome असं नाव टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. समोर व्हाईट कलरचा रुमाल पण केलेला आहे, गुलाबाचे फुलं. आणि हे काय झालं होतं, प्लेटमध्ये कुंकूच हे करायचा राहिला होता, तर ते करून घेण्यासाठी मी तोपर्यंत बसले होते. आणि आईनं पण, आईला म्हणलं थोडंसं हे होय म्हणून, आणि बसल्या बसल्या खुर्ची बसल्या बसल्याच मग पायानं दोन चार हातात बांगड्या दिल्या मला घालायला. मी पण थोडंसं जरा बरं दिसते म्हणून थोडंसं हे केलं आणि आईनं पण. आणि आता वेलकमचं आपलं बघूया, इथं कुंकू पण खलून घेतलेलं आहे पायलनं आणि पप्पाने शूटिंग घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. <laughs> शूट केलेलं आहे welcome नाव वगैरे काय डेकोर केले असं. तर घाई गडबडमध्ये पायल त्यांनी असं थोडंसं छोटंसं welcome केलेलं आहे आणि अनपेक्षित होतं खरं तर, मला तर वाटलं नव्हतं असं आणि welcome वगैरे करणं होईल म्हणून, कारण का अचानक सुट्टी झाली आणि एवढं घाई गडबड त्यांनी केलं. आम्ही यायच्या वेळेपर्यंत कुंकू देखील खलवला नव्हता, नंतर खलवला. तर आता इथं पाहू शकताय आई ऑप्शन वगैरे करणार आहे आणि आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे आणि आम्ही खूप जास्त खुश आहोत. आणि तिच्या पावलांचे आता फर्स्ट टाईम आम्हाला ठसे उमटायचे आहेत, तर माझ्या लक्ष्मीचे आणि आमच्या जे मला असं वाटतं आमच्या जे नशिबातलं सुख आहे ना, देव करो तिच्या वाटेला ते सुख यावं.
आणि अशा प्रकारे माझ्या बाळाचं स्वागत केलं जात आहे आणि लक्ष्मी आमच्या घरामध्ये आलेली आहे. घरामध्ये एवढं आनंदाचं वातावरण झालेलं आहे की सर्वजण संपन्न झालेलं आहे. आणि आमची ही गोलू आहे, सेम टू सेम माझ्यावर कॉपी पेस्ट दिसत आहे. आणि ह्या वेलकमला मी नव्हतो, मी इकडं होतो, परंतु ते घरीच केल्यामुळं असं केलेलं आहे. गडबडीमध्ये त्यांना केलं असेल, परंतु मी आलो असं असतो तर अजून लय डेंजर केलं असतं, लय भारी केलं असतं. हे पण चांगलंच आहे. मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी असते. तिच्या इवलेशा सोनपावलांनी येऊन ते घरदार समृद्ध करते. मुलगी म्हणजे घरातील चैतन्य असते, उत्साहाचा झरा असते. आईवडिलांसाठी तर छोट्याशा परीचा जन्म हा आनंददायी क्षणच असतो. तिच्या पायगुणांनी घरात लक्ष्मी नांदते. आईवडिलांसाठी त्यांची छकुली म्हणजे त्यांचा जीव की प्राण असते. भावांसाठी ती मोठी झाल्यावर दुसरी आईच असते आणि वडिलांसाठी तर ती एक हळवा कोपराच असते. मुलगी आणि बाबाच्या खास नात्याच्या शब्दात वर्णन करणे कठीण आहे, कारण बाबासाठी त्याची लेक म्हणजे त्याच्या काळजाचा तुकडा असतो. मग अशा या छकुलीवर का बरं प्रेम करायचं नाही आणि का बरं अशा प्रकारे स्वागत करायचं नाही? आमची छकुली आमच्या घरात आलेली आहे येवले येवले पावलं घेऊन आणि आम्ही खूप आनंदी आहोत.
आणि तिला कशाचीच कमी पडू नये आणि आमचा आशीर्वाद कायम तिच्यासोबत आहे आणि तुमचाही आशीर्वाद भरभरून माझ्या मुलीला द्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.